आषाढ महिना सुरू झाला की आषाढ महिन्यामध्ये आवर्जून कापण्या तळल्या जातात. आज मी सुद्धा मऊ खुसखुशीत अशा कापण्या बनवलेत. बनवायला सोप्या व खायला मस्त अशी लागणारी कापणी. चला तर पाहूया कशी बनवायची. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीनी एक वाटी पाणी घेतलं. आता हे आपण गॅसवर ठेवू. फक्त गूळ आपल्याला इथे वितळवून घ्यायचा आहे. चमच्यानी ढवळून गूळ वितळवून घ्यायचा. अगदी दोन मिनिटांमध्ये वितळून जातो. आता हे आपण थंड होईपर्यंत साईडला ठेवून देऊ. गूळ पाणी थंड होईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण एक परात घेऊया. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ चाळून तीन वाटी घ्यायचं. त्याच्यामध्ये बेसनचे दोन चमचे पीठ घ्यायचं, चाळून घेतले ते सुद्धा, व बारीक रवा दोन चमचे घ्यायचे. त्यानंतर तूप आपण इथे गरम करून घ्यायचं आहे. गरम गरम तूप तीन चमचे तूप ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता आपण इथे चमच्यानी मिक्स करून घेऊया, कारण तूप गरम आहे तर हाताला चटके लागण्याची शक्यता आहे. तर अगोदर चमच्याने मिक्स करायचं व नंतर हाताने तूप पिठाला एकजीव असं लावून घ्यायचं. जोपर्यंत पिठाचा गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ व्यवस्थित असं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते इथे पिठाची मूठ बनली, अशी कडक मूठ बनायला हवी तर परफेक्ट असं पीठ रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू, अगदी थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर बडीशेपची पावडर पाव चमचा, सुंठ पावडर, वेलची पूड. तुम्हाला जर आवडत नसेल तर सुंठ नाही घातली तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये गूळ पाणी घालूया. थंड झालं आहे पूर्णपणे. थंड झाल्यानंतर घालायचं, त्यामुळे जास्त पीठ लागत नाही. जर गूळ पाणी गरम असेल तर पीठ जास्त लागतं व आपल्या कापण्या बिघडण्याची शक्यता असते. आता आपण पीठ मळून घेऊया. जर पीठ कमी पडलं असेल तर वरतून अर्धी वाटी मिक्स करून घ्यायची. जशी मी या पिठामध्ये अर्धी वाटी पीठ मिक्स करून घेतलंय. कमी पडल्यानंतर तुम्ही वरतून पीठ ॲड करू शकता. आता हे पूर्णपणे गोळा मळून झालेला आहे. घट्ट गोळा असा मळून घ्यायचा आहे.
हे पहा, व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीने. जास्त घट्ट पण नको, पण टाईट असा हवा आहे. आता आपण हे दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवूया. थोडंसं पीठ फुलेल म्हणजे. दहा पंधरा मिनटं झालेत. आता आपण याचे कापण्या बनवायला घेऊया. मध्यम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे कापण्या बनवण्यासाठी व ते गोळे बनवलेले जे आहे म्हणजेच उंडा आहे तो उंडा आपण लाटून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीत गोल असा गोळा बनवून घ्या. हे पहा असा याच पद्धतीत मी ते सर्व बनवून घेतलं. आता आपण लाटून घेऊया. लाटताना तेल लावायची गरज नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल चिकटते तर थोडंफार तेल लावलं तरी चालेल, पण आपण अगोदरच मोहन घातलं होतं पिठामध्ये, त्याच्यामुळे अजिबात पोळपाटाला चिटकत नाही. छान मस्त असं लाटलं जातं. आता थोडंसं लाटून झाल्यावरती त्याच्यावरती खसखस घालायची. कापण्याला खसखस आवर्जून घातली जाते. खाताना खूप छान मस्त अशा लागतात मग कापण्या. दोन्ही साईडून खसखस व्यवस्थित अशी लावून घ्यायची आणि थोडीशी जाड अशी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ अशा लाटायची नाही, थोडी जाड अशी लाटायची. हे पहा अशी लाटी जर पातळ लाटली तर कापण्या कडक होतात. थोडी जाडसरच ठेवायची. आता आपण कट करून घेऊया. इथे आपण कापण्याच्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलं तरी चालेल. हे पहा, सर्व या कापण्याच्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या. हे पहा, तुम्हाला मी एक दाखवते. खूप छान मस्त अशा कट करून झालेत. आता आपण तळून घेऊया. तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. मीडियम गॅसवरती आपल्याला इथे कापण्या तळून घ्यायच्या आहेत. कापण्या तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची व कापण्या तळून घ्यायच्या. हे पहा, तळून झालेत. अगदी तीन चार मिनिटांमध्ये कापण्या तळून होतात. खूप छान मस्त अशा कापण्या झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि कापणी मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. खूप छान मस्त अशी झालेली आहे. आहे ना मग बनवायला सोपी, खायला मस्त. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.